काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. आहे का? आता सात प्रकार आहेत. कोणाचे किती प्रकार आहेत? पहिला प्रकार आहे शून्य कोन. त्याचं माप राहतं 0 अंश. किती अंश राहतंय? पहिलं कळालं तुम्हाला? आता दुसरा प्रकार पहा, लघुकोन. लघुकोन म्हणजे शून्यापेक्षा मोठा आणि 90 पेक्षा लहान. याचा अर्थ काय? 1 अंश ते 89 अंश. म्हणजे काय राहतो? शून्यापेक्षा मोठा आणि 90 पेक्षा लहान. मग त्याला काय म्हणायचं? तिसरा आहे काटकोन. काटकोनाचं फिक्स माप राहतं. किती अंश? 90 अंश. आहे का? चौथा प्रकार आहे विशाल कोन. विशाल कोन म्हणजे काय? 90 पेक्षा मोठं आणि 180 पेक्षा लहान. म्हणजेच काय? 91 अंश ते 179. म्हणजे 91, 92, 93, 94, कुठपर्यंत? 179. याला काय म्हणा? विशाल कोन. पाचवा प्रकार आहे सरळ कोन. त्याचंही माप फिक्स राहतं. किती? 180. नंतर प्रविशाल कोन. आता प्रविशाल कोन हा सरळ कोनापेक्षा मोठा राहतो, म्हणजे 180 अंशापेक्षा मोठा आणि 360 अंशापेक्षा लहान. म्हणजेच काय? 180 अंश ते 359. आणि शेवटचा प्रकार आहे पूर्ण कोन. पूर्ण कोन, त्याचं माप फिक्स आहे 360. आता आपण लक्षात ठेवताना काय करायचं? हे पहा, फिक्स मापवाले कोण आहे? शून्य कोन 0 अंश आहे. काटकोन 90 अंश आहे. सरळ कोन 180 आहे. 360 आहे का? मग हे चार तर फिक्स माप आहे. आता उरले कोन किती? पहा, लघु कोन शून्यापेक्षा मोठं, 90 पेक्षा लहान. विशाल कोन 90 पेक्षा मोठं आणि 180 पेक्षा लहान. आणि प्रविशाल कोन म्हणजेच काय? 180 पेक्षा मोठं, 360 पेक्षा लहान.